हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हो काय उपवासाचा भोपळा शिजवून घेतला आहे. हो काय असा उपवासाचा भोपळा आहे, त्याचे भजे करून दाखवणार. ह्याला बोंड पण म्हणतात बरं का. ह्याच्यामध्ये मैदा घातला तर त्याला बोंड म्हणतात. आणि हे पीठ पीठ घातलंय बघा मी ह्याच्यात, गव्हा तांदळाचं पीठ आहे आणि बेसन पीठ आहे. मिरची घातली, हळद घातली, ओवा घातलाय, ह्याच्यामध्ये काळा मसाला घातलाय थोडा सुगंध छान येण्यासाठी, आणि हळद घातली. आता ह्याच्यामध्ये ना आपल्या कडक तेल झाल्यावर थोडं कडक तेल घालायचं. अगोदर हे भजेसारखं लावून घ्यायचं. हे काही कोथिंबीर आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये कांदे चिरून टाकू शकता, लसण, हिरवी मिरची, अद्रक. पण आज गणपती बाप्पा आलेत ना, त्यांना नैवेद्य दाखवायचा म्हणून मी काय टाकणार नाही त्याच्यामध्ये. सगळं टाकता येते बरं का ह्याच्यामध्ये. आता हो काही कोथिंबीर टाकली. आता हे पीठ चांगलं लावून घेते. इथं तेल गरम ठेवले, पीठ चांगलं लावून घेते आता, आणि परत त्याचे भजे करते. आपण हे पीठ शिजवले तर म्हणून पीठ थोडं पातळच करायचं, जाडच करायचं आणि परत हे मिक्स करायचे ना, तर ह्याला पाणी सुटते बरं का. हे बघा आपल्या भजाप्रमाणे पीठ केले, त्याच्यामध्ये हे मिक्स केले आणि ह्याच्यात तीन चमचे पोहे खायचे हो काही चमचा आहे ना, ह्याच्याने तेल टाकले गरम करून. आता हो का थोडं पातळ झालंय पीठ माझं, थोडं जाड करून परत करून दाखवते तुम्हाला. हे भोपळा आहे कच्चा, पण कच्चा पण भोपळ्याचे केले तर चालते, तर मी शिजवून केले बरं का. आता ह्याच्यामध्ये का टाकले तर कुरकुरीत चांगले होऊ द्यायचे. पातळ झालेत म्हणून हे बसले तर आता ह्याला थोडं दुसरं पीठ टाकते आणि करते, परत ते बसत नाहीत, गोल गोल होते चांगले. चपटे जरी झाले तरी काय होत नाही, कुरकुरीत लागते चांगले. तुम्हाला हे उपवासाचे जरी करायचे असले तर भगरीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, थोडं साबुदाण्याचं पीठ टाकायचं, बटाटा सोलायचा किसून हे शिजवून आणि ते थोडं टाकून परत हे पीठ करायचे. छान होते बरं का उपवासाचे सुद्धा, चांगले खुसखुशीत होऊ द्यायचे. उपवासाच्या भोपळ्याचे साधे भजे आहेत बरं का खायला. आता हे चांगले झाल्यानंतर दाखव. आता हे बघा ह्याच्यामध्ये ना लसूण, अद्रक, हिरवी मिरची टाकली आणि थोडं तेल टाकून आता कच्च्या भोपळ्याचे करून दाखवते. हे शिजलेल्या भोपळ्याचे आहेत ना, हे कच्चा भोपळा घेतलाय, त्याचे पण तुम्हाला करून दाखवते. आता हे टाकले ह्याच्यामध्ये.
असा घ्यायचा आणि हो का असं टाकायचं तेलामध्ये. कच्चा भोपळा आहे बरं का, तुम्ही शिजवून घ्या, कच्चा घ्या, कसाही घेतला तरी चालतंय. हे कच्च्या भोपळ्याचे करायले. ह्याच्यात अद्रक लसूण टाकलाय, नैवेद्य दाखवलं आणि परत अद्रक लसूण टाकलं. अद्रक लसूण हिरवी मिरची, तुम्हाला लाल मिरची मसाला टाकायचा असला तर टाकू शकता तुम्ही. ह्याच्यात थोडं पातळ झालं होतं ना, मी थोडं तांदळाचं पीठ आणि बेसनाचं पीठ टाकलं, ते पातळ धरायला होतं. हो का असं हाताला ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आणि असं सोडायचं. का तर हे कच्चं असते ते तेलामध्ये चांगलं होऊन जाते. हो का, ह्याला असं मिक्स करायचं. बसेल तेवढे टाकायचे. अद्रक लसूण अगोदर टाकलेला नव्हता म्हणून अद्रक लसूण मागून टाकला मी. हम्म नुसत्या मैद्याचे पण छान होते बरं का. मैदा टाकायचा आणि त्याच्यात सगळा मसाला टाकायचा, जसा आपण बेसनाच्या पिठामध्ये सगळा मसाला टाकला ना तसा टाकायचा आणि मैद्याच्या पिठामध्ये हे मिक्स करून सोडायचे. पण पीठ पातळ करायचं नाही, भोपळ्याने पीठ पातळ होईल हो, होतंय. हो का, छान तळायले बरं का आता. पण लिंबू दे होतं ना, लिंबू लिंबू पंधरा दे. आता हे बारीक करून तळायचे. हो का, तयार झालेत आता हे चांगले वाढायला. माझी जरी ही उपवासाच्या भोपळ्यापासून साधे भजे केलेली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. ह्याच्यामध्ये कांदा लसूण तुम्ही टाकू शकता, पण कांदा चॉपरमधून काढून टाकावा लागते. मोठा कांदा ह्याच्यामध्ये टाकला तर मिक्स होत नाही. आता मी लसूण अद्रक आणि हिरवी मिरची टाकून केले आहे. हो का, तयार झाले. धन्यवाद.